गणपती बाप्पाला कोणते शिक्षण होते? म्हणजे पौराणिक कथांनुसार गणेशाचे शिक्षण कसे झाले? गणपती बाप्पाकडून आपल्याला काय शिकता येते? म्हणजे बाप्पाकडून घेण्यासारखी शिकवण. शाळांमध्ये गणपतीबद्दल काय शिक्षण दिलं जातं? शिक्षण आणि गणपती यांचा संबंध. तरीसुद्धा गणपती बाप्पाकडून शिकण्यासारखी काही गोष्टी येथे दिल्या आहेत. गणपती बाप्पाकडून शिकण्यासारखी 5 गोष्टी. विद्येचे महत्त्व. गणपती हे विद्येचे दैवत मानले जाते. त्यांचं मूळ नाव गणेश म्हणजे गणांचा ईश, बुद्धीचे अधिपती. त्यामुळे आपल्याला शिक्षण आणि ज्ञानाची महत्ता समजते. एकाग्रता आणि चिकाटी. गणपतीची कथा आहे की त्याने वेदव्यासांचे महाभारत लिहिताना शर्ती घातली की लिहिताना थांबणार नाही. हे दृढनिश्चय आणि एकाग्रतेचे प्रतीक आहे. सहजतेत मोठेपणा. गणेशाचं रूप वेगळं, अनोखं आहे. मोठं डोकं, सोंड, लहान डोळे, तरीही तो सर्वांचे प्रिय आहे. आपण वेगळे असलो तरी आपली गुणवत्ता मोठी असते हे शिकतो. आदर आणि नम्रता. गणेश हा आपल्या आईवडिलांचा फारच आदर करणारा. परिक्रमा स्पर्धेत त्याने आईवडिलांची परिक्रमा करून सर्वात बुद्धिमान ठरला. संकटमोचन. विघ्नहर्ता म्हणून गणेश ओळखला जातो. आपणही संकटांपासून न घाबरता मार्ग शोधण्याचा प्रयत्न करायला हवा.